एक असा उपग्रह जो भारताने गुपचूप अंतराळात पाठवला, पण त्याची माहिती कुणालाच मिळाली नाही. आज 40 ते 50 वर्षांनंतरही त्याचं अस्तित्व एक रहस्यच आहे. हा आहे भारताचा काळा उपग्रह, म्हणजेच ब्लॅक सॅटेलाइट, जो जगभरातील गुप्तहेरांना आजही झोपवतो. साल 1971. भारत आणि पाकिस्तान यांच्यात भीषण युद्ध झालं. त्या युद्धानंतर भारताने पूर्व पाकिस्तान मुक्त करून बांगलादेश निर्माण केला. या विजयामुळे भारत जगाच्या नकाशावर एक नवीन महासत्ता म्हणून उदयाला येत होता. पण युद्ध संपले तरी धोक्यांचा काळ काही संपला नव्हता. पाकिस्तान अमेरिकेच्या छत्राखाली अजूनही भारतावर डोळा ठेवूनच होता. चीनसुद्धा भारताच्या प्रत्येक हालचालींवर नजर ठेवून होता. भारताकडे युद्धात शौर्य होतं, पण एक मोठी उणीव होती, म्हणजेच गुप्त माहिती गोळा करण्याचं कोणतंही साधन भारताकडे नव्हतं. अमेरिकेकडे U-2 spy planes, KH-11 उपग्रह, सोव्हिएतकडे कॉस्मॉस सॅटेलाइट्स, जे कुठल्याही देशाच्या सैनिकी हालचाली टिपू शकत होते. भारत मात्र अंधारातच चालत होता. याच काळात एक गुप्त प्रोजेक्ट सुरू झाला, ज्याचं नाव होतं काळा उपग्रह, ब्लॅक सॅटेलाइट. मुख्य कथा आणि उपग्रहाचं रहस्य. अफवेची सुरुवात. साल 1970च्या दशकात काही परदेशी वृत्तपत्रांमध्ये एक धक्कादायक बातमी आली. "India secretly launches a black satellite capable of spying on Pakistan and China." ही बातमी वाचूनच जग हादरलं. कारण ISRO अजूनही बाल्यावस्थेतच होतं. मग भारत इतकं शक्तिशाली उपग्रह तंत्रज्ञान कुठून आणणार, हे त्यांचं गूढ होतं. ISROचे पहिले पाऊल. त्या काळात ISRO फक्त प्रयोग करत होतं. 1975मध्ये आर्यभट्ट नावाचा उपग्रह सोडला गेला. पण त्यापूर्वीच काळा उपग्रहाचा किस्सा सुरू झाला होता. काहींनी सांगितलं की हा उपग्रह भारताने स्वतः बनवला नाही, तर सोव्हिएत युनियनच्या मदतीने गुप्तरित्या सोडला गेला. या उपग्रहाची क्षमता होती. असं म्हटलं जातं की हा उपग्रह 100 किलोमीटर उंचीवरून शत्रूंचे फोटो घेऊ शकत होता. पाकिस्तानमधील सैनिकी तळ, चीनमधील क्षेपणास्त्र साइट्स यावर नजर ठेवत होता. रात्रीसुद्धा तो इन्फ्रारेड सेन्सर्स वापरून काम करत होता. जर हे खरं असेल तर भारत त्या काळामध्ये अमेरिकेच्या बरोबरीने स्पाय सॅटेलाइट क्लबमध्ये गेला असता. CIAची गडबड. काही संशोधकांचं म्हणणं आहे की हा सगळा CIAचा खेळ होता. कारण अमेरिका त्या काळात भारताला अणुशक्तीमुळे आधीच डोळ्यात खुपत होता. म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक अफवा पसरवल्या की भारताकडे गुप्त ब्लॅक सॅटेलाइट आहे. त्यामुळे पाकिस्तान आणि चीन सावध राहतील आणि भारतावर आंतरराष्ट्रीय दबाव वाढेल.
परंतु यावर भारताचं मोठं मौन होतं. आणि सगळ्यात मोठं रहस्य म्हणजे इस्रोने कधीही या काळ्या उपग्रहाबद्दल काहीही सांगितलं नाही. ना त्यांनी मान्य केलं ना नाकारलं. आजही इस्रोच्या अधिकृत रेकॉर्डमध्ये असा उपग्रह अजूनही सापडत नाही. पण जुन्या वैज्ञानिकांना विचारलं असता तर ते हसूनच हा विषय टाळतात. गुप्त फाईल्स आणि संशोधकांचे दावे. काही परदेशी रिसर्च पेपर्समध्ये लिहिलं आहे की भारताने साल 1973 ते 75 दरम्यान एक एक्सपेरिमेंटल स्पाय सॅटेलाईट सोडला होता. त्यालाच ब्लॅक सॅटेलाईट हे नाव पाश्चात्य मीडियाने दिलं. भारतीय गुप्तचर संस्थांनी मात्र याबद्दल एक अक्षरही बोलले नाहीत. काहींचं म्हणणं आहे की हा उपग्रह फार काळ चाललाच नाही, तर काहींचं म्हणणं आहे की तो कदाचित काही महिन्यांतच निकामी झाला. पण त्याने जगभरात भारताची ताकद दाखवून दिली हे खरं. या काळ्या उपग्रहामुळे एक गोष्ट स्पष्ट झाली की भारत आता फक्त रॉकेट लाँच करणारा देश राहिला नव्हता, तर शत्रूंची गुप्त माहिती मिळवू शकणारा देशही बनत होता. अमेरिका, पाकिस्तान आणि चीन यांना भारताकडे बघून आता थोडीशी भीती वाटू लागली होती. तर मित्रांनो, हा होता भारताच्या काळ्या उपग्रहाचा किस्सा. तो खरंच अस्तित्वात होता का, की फक्त CIAने पसरवलेली ती एक अफवा होती, याचं उत्तर आजही कोणाकडे नाही आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की भारताने त्या काळामध्ये जरी काळा उपग्रह गुपचूप सोडला असेल किंवा नसेल, तरी आज भारताकडे RISAT, Cartosat, GSAT यासारखे प्रचंड शक्तिशाली उपग्रह आहेत, जे फक्त शत्रूंवर नजर ठेवत नाहीत, तर युद्ध जिंकण्यात देखील निर्णायक भूमिका बजावतात. कदाचित काळा उपग्रह हा फक्त सुरुवात होती आणि खरं रहस्य तर अजूनही कुठेतरी बंद फाईल्समध्येच दडलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण की अजून मराठी माणसं हा आपल्या भारताचे व्हिडिओ बघू शकतील आणि गर्वाने म्हणू शकतील की मी महाराष्ट्रीय आणि भारतीय आहे. तर मित्रांनो, जर असेच व्हिडिओ तुम्हाला रोज बघायला आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि defence marathi या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.